ही गाणी वरच्या पटीत म्हणाल बघ. भजनाचं बुवा एक लक्षात घ्या, तरुण भजनी बुवा आहेत, मी तुमका सांगण्या एवढं मोठं बुवा नाही. पूर्वांग प्रधान राग असतात आणि उत्तरांग प्रधान राग असतात. उत्तरांग प्रधान जे राग असतात ते वरच्या पटीतच गायले पाहिजे, पूर्वांग प्रधान असतात ते खालीच. आता हे सुराणू चंद्रवा हे खालच्या पट्टीत गाऊन त्याला मजा येणार नाही मित्रांनो. आता हे माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहेत. ऐक, एक धागा सुखाचा शंभर धागे दुःखाचे, जर तारी हे पुत्र मानवा तुझी आयु. ह्या खालच्या पटीचा बरोबर ना, ह्याच जर गाणं आता वरती घेतला तर एक धागा सुखाचा शंभर धागे दुःखाचे. जमात चांगला जमात काय मग खोळ्यासारखं काय हो काय बडबडतं, हय कोण यंडू गुंडू बसलो बरोबर तुझ्या. बघ ह्या तरी जरा वरच्या पटीत म्हणाल बघ जमता काय. 17-18 तुका हगीच सोडून येवची लागते बाहेर जाऊन. तू माझ्या नादाक लागा नको, तुका सांगा मी एवढं महान बुवा नाही, पण तुझ्यापेक्षा भारीच होय. आणि तुझ्या तो दुसरो गुरुबंधू हा त्याच्यापेक्षा पण होय. बाकी सगळ्या गुरुबंधूंच्या तुझ्या मी नतमस्तक असते, पण दोघांपेक्षा नक्कीच भारी होय. बॅग कर आणि घरात जा. असू दे, माझो शेजारी हा मगाशी माका डाळी बिळीबद्दल बोला, पण त्याका विचारा तुका जर लिंगडाळ तिट्यावर जायचं असलं तर रस्तो खयचो, त्याका विचारा ना. मधीच जर गडगड डाळलंय तर तुका किंजवडा बिंजवडा करीत जावचा लागत, लक्षात ठेव. हा अरे मेरेक मेर आणि आहे डाळी बिळी म्हणता. आता या लिंगडाळकरांनी उद्या यूट्यूबच्या माध्यमातून ऐकतले, जोयला तुका फोन करतले ते कसले रे डाळी तुका वय, तुका भिजत घालून नाही मारूचे. लगीन करूचा परत हो पुढे आता पोरांक. अरे बुवा हे माझे तरुण वर्ग, मी जी जागृत देवस्थान बुवाच्या ह्या मी वादाक नादाक पडत नाही. मी तीनच बुवा ठेवलेले आहेत वादाक माझ्याबरोबर. तिघवले कुडाळ तालुक्यातले असत, त्याच्यातले दोन जास्त फॉर्मला, तिसऱ्याच्या शक्यतो मी नादाक नसतोय. तर त्या देवीक माझ्या आजच्या बारीतून जर माझ्या हातून जर सेवा घडली असत तर एकच विनंती आहे, माझे तरुण वर्ग 35 ते 45 वयातलो जो रखाडलेलो तरुण हा रखाडलेलो 35च्या खालच्यानी अजिबात गप बसायचा, अजिबात तोंड उघडायचा नाही. तुम्ही भाषिक मानान जर तयार राहूशा तर बाकीच्या जे आटपांदे. 35 ते 45 पर्यंत जे रखाडलेले तरुण आहेत त्या आईक माझ्या आजच्या बारीतून एकच सांगणं हा की त्यांचे मे महिन्यापर्यंत करे उजवान दे, ते मार्गाक लागा दे. आणि त्यांका पण वाटतं ना की आमचा काहीतरी लग्न व्हायचा, पण इलाज नाही हा. हय आता भगिनी कमी होत, 100% मुलगे असत आणि 70% मुली असत, म्हणजे 30% मुलगे लग्नाशिवाय रवतले आहेत, लक्षात ठेवा. किती? 30%. पण मी त्या भगवंताक सांगतोय, तुम्ही आई वडिलांची प्रामाणिक सेवा करा, 100% त्या भगवंतान तुमका तोच दिल्या ना म्हणजे ते दाणे 100% देणार. फक्त प्रामाणिक आपल्या आई वडिलांची सेवा करा, कुलदेवतेची सेवा करा आणि ग्रामदेवतेची सेवा करा. फक्त तुमच्यासाठी 2 मिनिटं एक गाणं म्हणतोय, म्हणजे प्रत्येकाक वाटतला की लोके बुवा ह्यो माझ्यासाठीच गाणं म्हणता. 35 ते 45 आकडो लक्षात ठेवा वयाचो. ऐक तू पण ऐक, एका दुसरा वया झाला त्यांका याक नाही गावणार. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम शुभमंगलम शुभमंगलम. मंडळी जमली सारी सजलेल्या मांडवदारी, मंडळी जमली सारी सजलेल्या मांडवदारी, बोला शुभमंगल सावधान सावधान. दोन जीवांचे व्हावे मिलन, व्हावे या शुभ दिनी जाहले शुभ मंगल. दोन जीवांचे हा काय हा? इथे जर भगिनी कार्यक्रम ऐकत असतील तर सांगतोय, पळून जाऊन तुमका ही मजा लग्नगीता वगैरे ऐकाक मिळाची नाही. तर काय सकाळी टुमटुम सामसुमच असता, पण जेव्हा मुलगी मंडपातून निघून जाताना तेव्हा खरा दुःख होता तर बापाक होता. भगिनी ऐका, माया पित्याच्या या गाणं म्हणाल बघ रे, बघ ना म्हणाल, मी सांगतोय ना माळेर झोपात नवरी. तू ना अति करूक लागलंस हा, तू सांगान ठेवतोय. हा नाही नको असं, माझो मी जवळचो होतो, मी त्याका दुखवीत नाही, बारी नाही कधी माझा नाव सुचवूचो हा. त्याका 10 ते 12 बारी ह्या वर्षात मी दिलंय, विचारा त्याका. नाही कोणी युती म्हणजे काय हा त्याका माहिती होता मरण नाही तर काय आता रका खावची बाळी इली असती. ह्या लोक्या वांगडा वाकडा आता खाय चुलीची लाकडा, आता दोघ जण तीघ जण पिसावतात ते पिसवान द्या आधी. माया पित्याच्या सावलीतला काळ सुखाचा ओसरला, लेक चालली सासरेला, लेक चालली सासरेला, माय पित्याच्या सावलीतला काळ सुखाचा ओसरला, लेक चालली सासरेला, लेक चालली सासरेला, लेक चालली सासरेला. ही गाणी आजच्या तरुणींका मित्रांका माहिती नाहीत, ह्यांका हालीच्या तरुणांका खयची गाणी माहिती, याकच फक्त सांगते बघा. तुझ्यावर वरलं ग तुला आता मन भरलं ग तुझं, तुझ्यावर भरलं ग तुझं आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करू ना तूच म्हणशी गद्दार मला, गद्दारी करू ना तूच म्हणशी गद्दार मला, पाखरा आझाद केलं तुला, आझाद केलं तुला.
तरुणांका सांगते, आपण भांडूप आणि पंचक्रोशीतले सगळे आहात, ह्या गाण्यांवर विश्वास ठेवू नको. ही येतली गाणी आणि जातली, लक्षात ठेवा. ह्या काय नाही, ह्या अळवावरचा पाणी हा येवा तुम्ही. अरे बाबा माझ्या, नाव काय? अमित सावंत. ह्या गाण्यावर त्यांनी होंडा घाट ह्या गाण्यावर विश्वास ठेवल्यानी 501 रुपये दिल्यानी. बघा भाई, धन्यवाद. हा म्हणजे काय आता करणार, असा होता आमचा पण लय झाला असा त्या वयात, काय करणार, विश्वास ठेवल्याने. राजेंद्र घाडीगावकर, माझे परममित्र राजेंद्र घाडीगावकर बुवा रामगड यांच्याकडून हे 101 रुपयांचं बक्षीस आहे. तसेच चौथळी दिले ते बघलात ना, म्हणून सांगतोय तुमका. <laughs> एक गाणं बघतो मग. सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी. पडती अक्षता डोईवरती, सनई चौघडा गाणी गाती, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, शोभे ही जोडी. ठीक आहे, 10 वाजून गेले. फक्त एक माझे मला आवडतं म्हणून ते गाणं म्हणतो आणि मग गजराला सुरुवात करतो. बुवा आपल्या पद्धतीने करतील. नको छळू रे नंद किशोरा, नको सोडू वेणी कान्हा रे, नको सोडू वेणी, धरलेला हात सोड तू कृष्णा, जाऊ दे विकण्या लोणी कान्हा रे, जाऊ दे विकण्या लोणी. तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, पिचली माझी बांगडी अशा. तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत कान्हा तुझी रे, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. सालिक गावकर, तुमच्यासारखंच मी सुद्धा पहिलो समदुःखी होतोय, पण आता व्यवस्थित असेल. रंग कधी दिसणार तुला, लाजणाऱ्या फुलातला, सांग कधी ए वेड्या, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, रंग कधी, रंग कधी दिसणार तुला, रंग कधी दिसणार तुला, लाजणाऱ्या फुलातला, सांग कधी, सांग कधी. अमित सावंत 501 रुपये फोंडाघाट. सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मन, भाव माझ्या मन, भाव माझ्या मनात. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. कार्यक्रमात असे लोक.